भन्नाट, युनिक आणि खूप उपयोगी किराणा व किचन बजेट मॅनेजमेंट टिप्स. तर किराणा भरताना स्मार्ट किचन टिप्स, बजेट आणि स्वयंपाकघर दोन्ही आवरा सोप्या पद्धतीने. तर किराणा भरत असताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर त्यातली आपली पहिली टीप आहे, मासिक यादी तयार करा, पण स्मार्ट पद्धतीने. तर किराणा भरायला जाताना फक्त लांब यादी बनवणं पुरेसं नाही आहे, तर त्यात घरात आधीपासून असलेल्या वस्तूंचा उल्लेखही लिहा. उगाचच डुप्लिकेट वस्तू घेतल्या जात नाहीत त्यामुळे आणि बजेट हाताबाहेर देखील जात नाही. ही यादी दर महिन्याला अपडेट करा, म्हणजे कुठलीही वस्तू वाया जाणार नाही. तर दुसरी टीप आहे, हंगामी पदार्थ खरेदी करा. तर हंगामानुसार मिळणारे भाज्या, फळभाज्या नेहमीच ताज्या असतात आणि ते स्वस्त असतात. उन्हाळ्यात जसं की आंबे, कलिंगड घ्या, तर पावसाळ्यात भेंडी, शेंगा. हंगामी खरेदीमुळे स्वयंपाकात ताजेपणा येतो आणि बजेटही 20-30% इतका कमी होतो. तिसरी टीप आहे, साठवणुकीसाठी लहान डब्यांचा वापर. तर मोठा किराणा घरी आल्यानंतर तो थेट बॅगमध्ये ठेवू नका. लहान हवाबंद डबे वापरा. मसाले, डाळी, तांदूळ वेगवेगळे ठेवल्यास ते खराब होत नाही आणि कीड लागत नाही. शिवाय शोधायलाही सोपं जातं. चौथी टीप आहे, आठवड्याचं बजेट ठेवा. संपूर्ण महिन्याचा खर्च एकदम मोजण्याऐवजी आठवड्याच्या हिशोबाने पैसे वेगळे ठेवा. यामुळे अचानक झालेला मोठा खर्च टाळता येतो आणि महिना अखेर किराणा कमी पडला आहे असं म्हणण्याची देखील वेळ येत नाही. पाचवी टीप आहे, ऑफर्सचा स्मार्ट वापर. तर एकावर एक फ्री किंवा बाय वन गेट वन सारख्या ऑफर्स नेहमी आकर्षक वाटतात, पण फक्त ज्या वस्तूंचा तुम्ही नक्की वापर करणार आहात त्याच वस्तू घ्या. उगाचच न वापरता येणाऱ्या वस्तू घेणं म्हणजे पैशाचा अपव्यय होतो. तर गरजेच्या वस्तूच ऑफरमध्ये घ्या. सहावी टीप आहे, उगाचच जास्त खरेदी टाळा. बाजारात जाताना अनेक वेळा हे स्वस्त आहे, घेऊया असं वाटतं, पण जास्त खरेदी करून वस्तू खराब होतात आणि फेकून द्यावे लागतात. तर त्यामुळे गरजेनुसारच खरेदी करा. लक्षात ठेवा, स्वस्तात घेतलेली पण वापरली नाही अशी वस्तू ही शेवटी महागच ठरते.
सातवी टीप आहे, सुट्टीच्या दिवशी आधीच स्वयंपाकाचं प्लॅन करा. संपूर्ण आठवड्याचा मेनू ठरवलं की किराणा खरेदी अगदी मोजून करता येते. उदाहरणार्थ, सोमवारी डाळ, मंगळवारी पनीर, बुधवारी पोळी भाजी अशा पद्धतीने. तर यामुळे अचानक काही संपल्यावर धावपळ होत नाही आणि बजेटही नीट कंट्रोलमध्ये राहतं. आठवी टीप आहे, धान्य साठवताना नीमची पाने ठेवा. तांदूळ, गहू किंवा डाळी साठवताना त्यात काही नीमची पाने टाकून ठेवा. त्यामुळे कीड लागत नाही आणि धान्य बराच काळ ताजं राहतं. अशा साध्या पद्धतीमुळे वाया जाणं देखील कमी होतं आणि पुन्हा खरेदीवर खर्च देखील वाचतो. नववी टीप आहे, सुट्टीत घरातल्या सर्वांची मदत घ्या. किराणा आवरणं, डबे लेबल करणं किंवा जुनी नवी यादी तपासणं यात मुलं आणि नवरा हे सुद्धा मदत करू शकतात. एकट्याचं काम हलकं होतं आणि घरात सर्वांना माहिती राहते की काय आहे, काय आणायचं आहे. त्यामुळे डुप्लिकेट खरेदी देखील टाळली जाते. डबल वस्तू देखील घरामध्ये येत नाही. दहावी टीप आहे, कार्ड्स ऑनलाईन खर्चावर लक्ष ठेवा. तर बाजारात खरेदी करताना कार्ड्स किंवा UPIने पैसे देणं सोपं असतं, पण त्यामुळे आपल्याला किती खर्च झाला आहे याचा अंदाज राहत नाही. दर महिन्याला त्याचा हिशोब ठेवला की नेमकं कुठे जास्त खर्च होतो आहे हे समजतं आणि पुढच्या वेळी बजेट नीट पाळता येतं. त्यामुळे ऑनलाईन पेमेंटवरती नियंत्रण ठेवा. 11वी टीप आहे, लहान पॅकेट कधी घ्यावेत? तर मोठ्या पॅकेटपेक्षा लहान पॅकेट स्वस्त नसतात, पण जर वस्तू क्वचित वापरली जाणार असेल, उदाहरणार्थ कॉर्नफ्लॉवर, व्हिनेगर, कोको पावडर, तर लहान पॅकेट घ्या. मोठं घेतलं की ते खराब होतं आणि वाया देखील जातं. 12वी टीप आहे, डबे नेहमी लेबल करा. धान्य, डाळ, मसाले एकसारखे दिसतात, त्यामुळे लहान लेबल चिटकून की ते शोधायला देखील वेळ जात नाही. शिवाय घरातल्या इतर सदस्यांनाही समजतं आणि चुकीचा वापर टाळतो. हे छोटे लेबलिंग सवयीमुळे स्वयंपाकघर खूप शिस्तबद्ध दिसतं. 13वी टीप आहे, कुपन आणि लॉयल्टी.
पॉईंट्स वापरा. तर मोठ्या दुकानातून खरेदी केली की कुपन किंवा पॉईंट्स मिळतात. तर हे बरेच जण वापरतच नाहीत, पण महिन्याच्या अखेरीस यामुळे 100 ते 200 रुपये तरी वाचतात. थोडं लक्ष ठेवलं तर हे पॉईंट्स खूप उपयोगी ठरतात. 14वी टीप आहे, जुनी स्टॉक आधी वापरा. तर फर्स्ट इन फर्स्ट आउट हा नियम पाळा. आधी आणलेलं धान्य किंवा मसाले आधी वापरा, मग नवं उघडा. यामुळे काहीही खराब न होता सगळं व्यवस्थित संपतं. हे छोटं नियम घरगुती बजेट वाचवायला सोन्याहून पिवळं आहे. 15वी टीप आहे, पिशव्या डबे पुनर्वापर करा. तर प्लास्टिक किंवा कापडी पिशव्या घरी नीट ठेवा आणि पुन्हा त्या वापरा. उगाचच प्रत्येक वेळी दुकानातून नवीन पिशवी घ्यायला पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे. शिवाय घरातला कचरा कमी होतो आणि पर्यावरणालाही मदत होते.
अशा प्रकारे.
महिन्याचा किराणा भरत असताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर किराणा देखील आपला बजेटमध्ये राहतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.